नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव शीतल. आजच्या परिपाठाअंतर्गत पुस्तक परिचय मी करणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे चला सर्कस पाहूया. यामध्ये एका गावात मोठा सर सर्क सर्कस भरतो आणि त्यामध्ये जंगलातले वेगवेगळे मोठमोठे लहान प्राणी येतात आणि ते एका हॉलसारख्या यामध्ये ते सर्कस दाखवतात आणि सर्कस दाखवत असताना त्यामध्ये आप आपल्यासारखेच दोन विद्यार्थी ते सर्कस पाहायला जातात आणि त्यांना पण फार मजा येते. त्यामध्ये हत्ती हत्ती खुर्चीवर बसतो, हत्ती जोराने बोल मारतो असे यामध्ये लिहिलं आहे. आणि कुत्रा आपले आपले पाळी पाळीव प्राणी कुत्रे कसे असतात, आपल्याला मदत करतात. यामधले कुत्रे ना आगीच्या गोल रिंग्यातून उडी मारत होते. हे पाहून मला तर चक्कच वाटलं. त्यांच्या शेपटीला केस असतात, ते जळत नसतील नसतील का, असं मला यामधून प्रश्न पडला. आणि माकड माकड हे स वेगवेगळे छानसे ड्रेस घालून सायकल चालवू लागले. त्याला बघून तर मला हसू आलं. तुम्ही जर बघितलं तर मला पण हसू येईल असं यामधलं तो माकड आहे. आणि जोकर तर कसे पण तोंड करून वेगवेगळे रंग लावून येऊन तिथं सर्कस दाखवत होते. ते तर मला फारच आवडलं. यामधले हत्ती, वेगवेगळे प्राणी आलेले सगळे मला आवडले. आणि यामध्ये पाच सहा सिंह आले होते. ते बघून मला वाटलं की त्या सर्कसवाल्यांना भेव वाटत नसेल का, ते घाबरत नसेल का, असं मला प्रश्न पडलं. आणि जंगलातून प्राणी असताना त्यांना डर असं काही वाटत नसेल का, त्यावर एखादी प्राणी हमला करेल असं त्याला वाटत नसेल का, असं मला या पुस्तकातून शिकायला भेटलं. आणि यामध्ये आप आपल्याला शिकायला भेटतं की आपण जर असे वेगवेगळे कामं करू शकतो, तसेच पण प्राणी पण तसे करू शकतात. ते त्यांच्यात पण वेगवेगळी कला आहे. यामधून मला असं शिकायला भेटलं. हे पुस्तक फार छान आहे, तुम्ही वाचा, तुम्हाला जर फारच हसू येईल असं हा पुस्तक आहे. धन्यवाद.